मित्र हो नमस्कार. कोकणात एकीकडे मुसळधार अवकाळी पाऊस तर दुसरीकडं वाढणारं राजकीय तापमान. हो, कोकणात राजकीय तापमान वाढतंय आणि आता सिंधुदुर्गात तर म्हणजे तळकोकणात सत्तेची लढाई थेट घराघरात पोहोचले. होय, राणे बंधू ज्यांचं सिंधुदुर्गात वर्चस्व मानलं जातं त्या राणे घराण्यातील नितेश आणि निलेश राणे हे दोघे आमदार भाऊ आता परस्परांविरोधात रणांगणात उतरू शकतात. एकीकडे भाजपचे नितेश राणे तर दुसरीकडे शिंदे सेनेचे निलेश राणे. दोघांनी स्वबळावर लढण्याचे संकेत दिल्याने सिंधुदुर्गातील स्थानिक स्वराज्य संस्थेचे रणांगण आता रंगणार राणे विरुद्ध राणे या थरारक सामन्याने. या राजकीय रणांगणात कोण जिंकणार सिंधुदुर्गाचा बालेकिल्ला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून सिंधुदुर्गाचं संपूर्ण राजकीय विश्लेषण. मित्र हो नमस्कार, तुम्ही पाहताय विचारमोती आणि आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत तळकोकणातील राजकीय विश्लेषण. मित्र हो, शिवसेनेपासून, मूळ शिवसेनेपासून ते अगदी काँग्रेसपर्यंत राणे घराणं एकत्र होतं. मात्र नारायण राणे यांनी काँग्रेसला रामराम ठोकला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचे जे आमदार मुलं, त्यांचा जो मुलगा होता नितेश राणे हा काँग्रेसमध्येच होता, कारण ते काँग्रेसचे आमदार होते, त्यामुळे त्याने आमदारकीचा राजीनामा दिला नाही. आमदारकीची टर्म संपल्यानंतर त्यांनी आपल्या सदस्यत्वपदाचा राजीनामा दिला आणि ते सुद्धा नारायण राणे यांच्या पाठोपाठ भाजपमध्ये सामील झाले. निलेश राणे, नारायण राणे यांचे थोरले पुत्र, त्यांनी शिंदे सेनेची वाट पकडली. अशा प्रकारे नारायण राणे आणि त्यांचा कनिष्ठ पुत्र नितेश राणे हे दोघं भाजपमध्ये, तर थोरले पुत्र, थोरले चिरंजीव निलेश राणे हे शिंदे सेनेमध्ये, असे एकाच घराण्यामध्ये दोन पक्ष आले. आता राज्य पातळीवर या दोन्ही पक्षांची युती आहे, तरीसुद्धा दोन्ही पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढताना एकत्र लढायच्या का महायुतीच्या बॅनरखाली लढायच्या याचा संपूर्ण निर्णय जो आहे तो स्थानिक पातळीवर घेण्यात यावा असं ठरवलं आहे. पक्षश्रेष्ठींचाच आदेश असल्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये युती तर काही जिल्ह्यांमध्ये स्वबळावर लढण्याचा निर्णय हे पक्ष घेऊ लागले. असं म्हणायचं झालं तर काही ठिकाणी म्हणण्यापेक्षा बहुतांश ठिकाणी स्वबळावर लढण्याचा निर्णयात दोन्ही पक्ष आहेत.
आता स्वबळावर लढण्याचे फायदे काय, तोटे काय, हा येणारा काळ ठरवेल. तरीसुद्धा दोघांनाही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून स्वबळ अजमावण्याचा प्रयत्न करण्याचा दोन्ही पक्षांनी चंग बांधलेला दिसतोय. सध्या दोन्ही पक्षांनी जरी एकत्र न लढता वेगवेगळ्या लढण्याचं ठरवलं असलं तरीसुद्धा त्यावेळचे वारे काय होतील, निवडणुका कधी लागतील, त्यावेळचे राजकीय वारे काय असतील, त्याच्यानुसार निर्णय बदलू शकतात. पण सध्या तरी दोन्ही पक्षांनी वेगवेगळे लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र राज्य पातळीवरील महायुतीवर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही असंही दोन्ही पक्षाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. तर मित्र हो, आता येऊया आपण तळकोकणामध्ये. तळकोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा हा राणे यांचा मधला काही टर्म सोडला तर बालेकिल्ला राहिलेला आहे. राणे यांनी पक्ष बदल केला, त्यानंतर हा बालेकिल्ला ढासळत गेला आणि महत्त्वाचं म्हणजे राणे घराण्याची एकाधिकारशाही, ज्याला विरोधक हुकुमशाही म्हणतात, त्या एकाधिकारशाहीमुळे काही ठिकाणी त्यांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागले. मात्र तो बालेकिल्ला पुन्हा मिळवण्यात राणे कुटुंबियांनी यश मिळवलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये राणे घराण्याची दोन्ही पुत्र नितेश राणे आणि निलेश राणे हे त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून निवडून आले आणि राणे घराण्यानं पुन्हा एकदा सिंधुदुर्गावर वर्चस्व मिळवल्याचं सिद्ध झालं. मित्र हो, नारायण राणे जे लोकसभा निवडणुकीमध्ये खासदारकीला उभे राहिले होते त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. नंतर त्यांना राज्यसभेवर घेण्यात आलं. अशा प्रकारे नारायण राणे यांचासुद्धा जो हा आहे पुनर्वसन करणं म्हणतात ते भाजपने केलं. अशा प्रकारे सत्तेचे वारे राणे घराण्यामध्ये येऊ लागलेले आहेत. असे असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. अनेक जिल्ह्यांमध्ये स्वबळावर लढण्याचा निर्णय शिंदेसेना असेल किंवा भाजपने घेतलेला आहे. काही ठिकाणी भाजप त्यांच्या नेहमीच्या सवयीप्रमाणे आपल्या मित्रपक्षाच्या वर्चस्वाला सुरुंग लावण्याचा प्रयत्न करीत आहे. काही ठिकाणी ज्यांच्या जीवावर भाजप पक्ष वाढला त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न, राजकीय जीव घेण्याचा प्रयत्न भाजपचे लोक करताना दिसत आहेत. तर तळकोकणामध्ये मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेगळंच वातावरण तयार झालं आहे. विधानसभा निवडणुकीनंतर राणेंचा एकछत्री अंमल पुन्हा एकदा सुरू झाला आणि सिंधुदुर्गामध्ये राजकीय लढाई कशी रंगणार याची चर्चा सुरू झाली. तर सध्याच्या वातावरणात असं पाहायला मिळतंय की राणे घराण्यातील नितेश राणे आणि निलेश राणे हेच येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये परस्परांविरोधात उभे टाकण्याची शक्यता आहे. मित्रहो, दोन पक्ष एकाच घरात आले आणि निवडणुका आल्या की त्यांना परस्पर विरोधात बोलणं अटळ असतं, कारण दोघांच्याही वर्चस्वाची लढाई असते. त्यामुळे दोन्ही बंधूंमध्ये आतून कितीही सख्य असलं तरी त्यांना राजकीय विरोधक व्हावंच लागणार आहे, जर ते दोन्ही पक्ष स्वबळावर लढलं तर.
तर सध्याच्या परिस्थितीत पाहूया आपण की दोन्ही पक्षांनी काय काय तयारी केली किंवा त्यांच्यात जे वर्चस्व आहे किंवा त्यांच्यात जे हे आहे राजकीय वैर निर्माण होत आहे ते नेमकं होतं आहे म्हणजे काय होतं आहे नेमकं. तर मित्र हो, काही दिवसांपूर्वी निलेश राणे जे त्यांच्या स्पष्ट वक्तेपणासाठी आणि आक्रमक शैलीसाठी ओळखले जातात, ज्याला गुंडगिरीचा सुद्धा थोडा वास आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण नुसतं काय म्हणतात ते आपण स्पष्ट वक्ते वगैरे म्हणून चालणार नाही. काही प्रमाणात त्यांच्या भाषेमध्ये अर्वाच्यपणासुद्धा येतो, शिवीगाळसुद्धा होते. त्यामुळे ज्या गोष्टी राजकीयदृष्ट्या संवेदनशील असतात किंवा त्या चुकीच्या असतात, तर त्याने स्पष्ट बोलून टाकलं की आमचा पक्ष म्हणजे शिंदेसेना सिंधुदुर्गामध्ये स्वबळावर लढेल. त्याच्या अगोदर त्यांचे कनिष्ठ बंधू नितेश राणे, आमदार नितेश राणे जे भाजपमध्ये आहेत, त्यांनी सांगून टाकलं होतं की सिंधुदुर्गामध्ये महायुती होईल आणि दोन्ही आम्ही पक्ष एकत्र लढू. नितेश राणे यांच्या या विधानानंतर काही दिवसांनीच निलेश राणे यांनी विधान केलं की आमची एकला चलोरेची भूमिका राहील अशी, आणि सिंधुदुर्गामध्ये खळबळ उडाली. दोन्हीही बंधूंनी केलेलं विधान हे अनावधानानं केलेलं नव्हतं. दोन्हीही बंधूंनी केलेलं हे विधान आधी अनपेक्षितपणे होतं, पण त्यांना ते स्वतःहून करायचं होतं, त्यांनी ते स्वतःहून केलं, असं अनावधानानं केलेलं ते विधान नव्हतं. आणि दोन्ही जे बंधू आहेत ते अनेक वर्ष राजकारणामध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्या विधानाचा काय विपर्यास होऊ शकतो हे माहीत असूनही त्यांनी हे विधान केलं. त्यामुळे हळूहळू दोन्ही पक्षातील हे दोन्ही बंधू आता राजकीयदृष्ट्या वेगवेगळे होण्याची शक्यता आहे. मित्र हो, सिंधुदुर्गामध्ये एकीकडे जे विरोधक आहेत, म्हणजे विरोधक तिथे फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो गट आहे तो त्यांचा प्रमुख राजकीय विरोधक आहे. जर महाविकास आघाडीच्या बॅनरखाली हे पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे सिंधुदुर्गामध्ये उतरला तर राणे पितापुत्रांचं काय होईल, पितापुत्रांचं म्हणण्यापेक्षा दोन्ही बंधूंचं काय होईल, हा एक औत्सुक्याचा आणि उत्सुकतेचा विषय आहे. याच्यासाठी कारण स्थानिक स्वराज्य संस्थांची मतदार जो असतो त्याच्या भावना वेगळ्या असतात. जरी एकच मतदार असला तरी तो लोकसभेमध्ये मतदान करताना वेगळा वेगळा विचार करतो, विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान करताना वेगळा विचार करतो आणि ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतात त्यावेळी वेगळा विचार करतो. उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं, लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींना बघून भाजपला मतदान केलं गेलं. याचा अर्थ असा नाही की स्थानिक स्वराज्य संस्थेला तो मतदार भाजपलाच मतदान करेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या तळागाळातील प्रश्नांवर त्या समस्या कोण सोडवतं आणि त्यांना कोणाचा आपल्याशी लोकसंपर्क दांडगा आहे याच्यावर या स्थानिक प्रश्नांवर निवडणुका लढल्या जातात.
विधानसभा आणि विधानसभा ह्या राज्य पातळीवरच्या प्रश्नांवर लढल्या जातात, म्हणजे सामूहिक राज्यासाठी सामूहिक प्रयत्न काय केले, आपल्या विधानसभा मतदारसंघासाठी किती निधी आणला याच्यावर लढल्या जातात. तर देशपातळीवरच्या निवडणुका ज्या असतात त्या देशपातळीवर आपल्या जे प्रश्न असतात म्हणजे महागाई किती वाढली किंवा काय असे जे जीवनासाठी आवश्यक असलेल्या गोष्टींवर सरकार काय किती खर्च करतं आहे वगैरे, आंतरराष्ट्रीय पातळीवर किंवा राष्ट्रीय पातळीवर कोणते निर्णय सरकार घेत आहे वगैरे या गोष्टींवर ते अवलंबून राहतं की कोणाला मतदान करायचं किंवा पंतप्रधानपदाचा उमेदवार कोण आहे ह्याच्यावर सुद्धा काही गोष्टी डिपेंड असतात. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या म्हणजे विधानसभेत अमुक एका पक्षाचं वर्चस्व होतं, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा त्याच पक्षाचं वर्चस्व राहील असं नाही, ते बदलू शकतं किंवा कदाचित ते पण राहू शकतं. असं पाहता मित्रांनो, जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये तळ कोकणात हे राणे पिता पुत्रा जर वेगवेगळे ठाकले तर कोणाची सरशी राहील हे सध्या सांगणं कठीण असलं तरी आपण एक मागच्या निवडणुकांचा काही अंदाज घेतला तर निलेश राणे यांना खासदारकीच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागला होता. आमदारकीच्या निवडणुकीत त्यांनी बऱ्यापैकी चांगलं यश मिळवलं. असं जरी असलं तरी नितेश राणे यांना अजूनसुद्धा एकदाही पराभव पत्करावा लागलेला नाही. नितेश राणे यांना हे जर आपण पाहिलं तर नितेश राणे यांची ताकद सिंधुदुर्गामध्ये थोडीफार का असेना पण निलेश राणेंपेक्षा उजवी आहे, जास्त आहे असं म्हणता येईल. आता आपण राहता राहिला प्रश्न नारायण राणे यांचा. या दोन्हींच्या मध्ये बोलायचं झालं तर नितेश राणे यांचं पारडं जड असण्याचं आणखी एक कारण म्हणजे त्यांच्यासोबत नारायण राणे यांची ताकद आहे. आता तुम्ही म्हणाल नारायण राणे यांनी तर लोकसभेमध्ये पराभव पत्करला होता. नारायण राणे यांनी जरी पराभव पत्करावा असला तरी नारायण राणे यांना वैयक्तिक मानणारा वर्ग सिंधुदुर्गामध्ये आजही आहे. तो कमी असेल जास्त असेल पण त्यांना मानणारा वर्ग आहे. त्यांची जी पिछेहाट झालेली आहे नारायण राणे यांची, ते काही प्रमाणात त्यांच्याच वैयक्तिक कारणांमुळे, म्हणजे वैयक्तिक ते खूप अतिशय आक्रमकपणे बोलतात त्यामुळे माणसं काही दुखावली जातात त्याच्यामुळे, आणि बहुतांशी त्यांची जी वाताहत झालेली आहे ती या दोन या बंधूंमुळे. त्यांनी एवढं त्यांना मागे आणलं राजकीयदृष्ट्या की त्यामुळे त्यांची जी काही बऱ्याच प्रमाणात पिछेहाट झालेली आहे. असं जर ह्या सगळ्याचा करायचा झाला तरी त्यामुळे, आणि कारण नारायणांच्या बाजून जर विचार करायचा झाला तर नारायण राणे यांना काही लोकं म्हणत पण काही लोकांना त्यांनी शून्यातून उभं पण केलेलं आहे. अशीही काही लोकं सापडतील. म्हणजे मी दोन चार उदाहरणं सांगतो. मध्यंतरी एक कोरोनाच्या अगोदर एकाचं घर मोडून पडलं होतं, पूर्ण घराला आग लागली होती, त्यामुळे घर पूर्ण वर्चस्व संसार मोडून पडला होता. तर त्या माणसाला नारायण राणे यांनी स्वतःच्या खर्चानं घर बांधून दिलं होतं. अशी जी काही माणसं असतात ना ती आयुष्यभर त्या व्यक्तीशी जोडली जातात. मग तो व्यक्ती कितीही वाईट असो किती चांगला असो त्याच्याशी आयुष्यभरासाठी जोडली जातात. तर अशी नारायण राणेंचे उपकारसुद्धा अनेक लोकांवर आहेत. त्यामुळे त्यांना मानणारा एक वर्ग आहे. ते कुठल्या पक्षात गेलं याच्याशी त्यांना मानणाऱ्या वर्गाचं काही देणं घेणं नसतं. तर ती ताकद नितेश राणे यांच्या मागे जर उभी राहिली म्हणजे राहणारच आहे, कारण ते पण भाजपमध्ये आहे, नितेश राणेसुद्धा भाजपमध्ये आहेत. त्यामुळे त्यांची जर दोघांची ताकद एकत्र आली तर सिंधुदुर्गामध्ये भाजपचं वर्चस्व दिसू शकतं. आता राहता राहिला प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. जर महाविकास आघाडी झाली तर मात्र राणे पितापुत्रांचं वर्चस्वाला सुरुंग लागेल का, हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शिंदे सेनेत निलेश राणे गेले तर निलेश राणे आणि नारायण राणे यांचं फार सख्य आहे कौटुंबिकदृष्ट्यासुद्धा, म्हणजे राजकीयदृष्ट्या तर सोडून द्या, कौटुंबिकदृष्ट्यासुद्धा फार सख्य आहे असं वातावरण नाही. अनेक त्यांच्या जवळ निकटवर्ती असे सांगतात की निलेश राणेंचा स्वभाव जो आहे तो नारायण राणे यांना पचनी पडत नाही, फार आवडत नाही, जसा नितेश राणेंचा जेवढा आवडतो त्यामुळे त्याचाही काही फार परिणाम या ह्याच्यावर होऊ शकतो. पण शेवटी नारायण राणे हे मुरब्बी पण नेते आहेत, आक्रमक असले तरी. त्यामुळे निलेश राणे यांच्याकडे सुद्धा ते आपला चिरंजीव म्हणूनच पाहतात. त्यामुळे त्यांनी खूप मोठ्या त्यांचं वर्चस्वाला सुरुंग लावावा इतका घाणेरडा विचार ते नारायण राणे करणार नाही. ते सुद्धा आपले सुपुत्र आहेत याचंसुद्धा ते बघतील. त्यामुळे असं जर मी म्हटलं की राजकीय हे आहेत किंवा घरगुती त्यांची वाद आहेत, तरीसुद्धा ते एवढेही वाद नाही आहेत की जे विकोपाला जातील, इतकेसुद्धा त्यांच्यात वाद नाही आहेत. तर मित्र हो, आत्ताच्या घडीला तळ कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय होणार आणि दोघा भावांमध्ये कोणाची लढाई, कोणती लढाई कोण लढाई जिंकणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मित्र हो, यासाठी पुढच्या घडामोडींसाठी, या बाबतीत पुढच्या घडामोडी काय घडतील त्याच्यावर आपलंसुद्धा बारीक लक्ष आहे. त्यावेळी आपण नक्कीच त्या घडामोडींचं विश्लेषण पुन्हा एकदा करू, पुन्हा एकदा तळकोकणाची फेरफटका मारू आणि पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.